Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI ऑनलाईन या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बातमी आहे शिवसेनेच्या संदर्भातले. शिवसेना सत्तेत असूनही नगरपंचायत निवडणुकीत चौथ्या क्रमांकाचा पक्ष का ठरला हे आपण आज बघणार आहोत. BBC Marathi या वृत्तसंस्थेने ही माहिती दिली आहे, आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ही माहिती, ही बातमी तुम्हाला नक्कीच आवडेल. अशाच आणि यासारख्या असंख्य नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा MEDIA MARATHI ऑनलाईन. राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यापासून आणि पक्षीय आघाड्यांची नवी रचना झाल्यापासून स्थानिक स्वराज्य संस्था असोत वा अन्य कोणतीही सत्तास्थानं असोत, इथला प्रत्येक निकाल हा राज्यस्तरावरच्या राजकारणावर परिणाम करणारा असतो. क्वचितच ग्रामपंचायतीच्या प्रत्येक जागेकडे वा परिषदांकडे, गटांकडे इतक्या बारकाईनं बघितलं गेलं असेल. आजचे निकालही त्यापेक्षा वेगळे नव्हते. एकूण जागा जर पाहिल्या तर 1800हून अधिक जागांसाठी या निवडणुकीत मतदान झालं. ही निवडणूक यासाठी महत्त्वाची ठरली कारण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर OBC आरक्षण जिथून गेलं त्या जागांवर खुल्या प्रवर्गातून मतदान झालं. महाराष्ट्राच्या एकूण राजकारणावर परिणाम करणाऱ्या प्रश्नांवर पुढची लढाई न्यायालयात अद्याप सुरू आहे. पण या निवडणुका आरक्षणाविना घ्याव्या लागल्या म्हणून या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक पातळीवर गावातल्या पायवाटांवर राजकीय चित्र कसं आहे या निवडणुकांमधून समजणारं होतं. गेल्या वर्षी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये असं दिसत होतं की महाविकास आघाडीच्या रचनेनंतर या आघाडीतल्या पक्षांना एकमेकांच्या मदतीच्या देवाणघेवाणीचा फायदा झाला आणि भाजपाला तोटा झाला. शिवसेनेकडे गेलेल्या ग्रामपंचायती सगळ्यात जास्त होत्या, पण हा फरक फार मोठा नव्हता की एका बाजूचा संपूर्ण विजय आणि दुसऱ्याचा पराजय असा म्हणता यावा इतका तो मोठा नव्हता. बहुतांश तसंच चित्र याही निवडणुकीत दिसत आहे. जवळपास सर्व पक्षांच्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी त्यांचे भाग राखले आहेत, काहींना धक्केही मिळाले आहेत. पण एकत्रित पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे सगळ्यात जास्त उमेदवार निवडून आले आहेत. पण गेल्या वेळच्या तुलनेत त्यांच्या हातून काही नगरपंचायती सुटल्या आहेत. एक एकटे पक्ष म्हणून राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस हे तीनही पक्ष भाजपच्या मागे राहिले आहेत. पण महाविकास आघाडी म्हणून बघितल्यास एकत्र संख्या मोठी आहे. त्यामुळे आघाडीचा एकत्रित फायदा होऊन ते भाजपवर वरचढ ठरत आहेत. हे चित्र याही निवडणुकीत नगरपंचायतीच्या पातळीवर कायम राहिलं आहे. आज ज्या 1649 जागांचे निकाल आले ते पाहता महाविकास आघाडीला एकत्र मिळून भाजपला मागं टाकण्यात यश आलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस यांना एकत्र मिळून 67 नगरपंचायतीवर ताबा मिळवता आला आहे आणि त्यांच्याकडे 944 जागा आल्या आहेत. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत त्या वाढलेल्या आहेत. आघाडीमध्ये आणि राज्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये राष्ट्रवादीला या निवडणुकीत सगळ्यात जास्त फायदा झालेला आहे. भाजपच्या खालोखाल त्यांचे 344 सदस्य निवडून आले आहेत, तर 25 नगरपंचायतीवर त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादीचा गड आहे आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना इथं सगळ्यात जास्त यश म्हणजे 101 जागा मिळाल्या आहेत. गेल्या वेळेस त्यांच्याकडून सुटून भाजपकडे गेलेल्या नगरपंचायतीही त्यांनी परत मिळवलेल्या आहेत. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीत जास्त फायदा हा राष्ट्रवादीला झाल्याचं चित्र समोर येत आहे. शिवसेना आणि काँग्रेसला त्यांच्या बालेकिल्ल्यांमध्ये यश मिळवता आलंय. शिवसेनेला एकूण 284 तर काँग्रेसला एकूण 316 जागा राज्यभरात मिळवता आल्या आहेत. शिवसेनेला कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात त्यांची आघाडी टिकवता आलेली आहे. कोकणामध्ये शिवसेनेकडे सर्वाधिक 91 सदस्य असतील, पण एकूण जर आकडा बघितला तर सेनेकडे सर्वात कमी म्हणजे 14 नगरपंचायती असणार आहेत. काँग्रेसला महाराष्ट्रभर अशी लक्षणीय कामगिरी करता आलेली नाहीये, पण विदर्भात जो भाजपचाही बालेकिल्ला आहे तिथं त्यांनी भाजपाला मोठी मात दिलेली आहे. विदर्भात भाजपच्या 123 तर काँग्रेसच्या 161 जागा निवडून आलेल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले विदर्भातून येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हा निकाल महत्त्वाचा आहे. काही काळापूर्वी झालेल्या नागपूर जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकांमध्येही काँग्रेसची सरशी झाली, त्यामुळे विदर्भ हा त्यांचा पूर्वीचा गड काँग्रेस परत मिळवत आहे असं चित्र आहे. एका बाजूला महाविकास आघाडीतली राष्ट्रवादी दुप्पट फायदा करून घेत असताना या आघाडीचं नेतृत्व करणारी शिवसेना मात्र पक्ष म्हणून सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर फेकली गेली आहे. शिवसेनेला 284 जागा एकूण नगरपंचायतीमध्ये मिळाल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्रीपद असूनही, महत्त्वाची खाती असूनही शिवसेनेला राष्ट्रवादीसारखा फायदा या निवडणुकीत का करून घेता आला नाही हा प्रश्न विचारला जाणं स्वाभाविकच आहे. शिवसेना भाजपला सोडून महाविकास आघाडीत आली, त्यामुळे भाजपा आणि त्यांची तुलना होणं स्वाभाविक आहे. एका बाजूला भाजपा पक्ष म्हणून सर्वात मोठा ठरलेला असताना शिवसेना मात्र शेवटाला राहणं ही निवडणुकीतली जखम आहे. चार महत्त्वाच्या पक्षांमध्ये शिवसेनेला एकूण नगरपंचायतीच्या कमी जागा मिळाल्या आहेत. 14 नगरपंचायतीवर त्यांचा भगवा फडकलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी शिवसेनेने त्यांचे बालेकिल्ले मात्र राखलेले आहेत. उदाहरणार्थ कोकण विभाग, इथे सेना सगळ्यात जास्त जागा मिळवून सर्वात मोठा पक्ष आहे. पण कोकणातल्या विजयात एक नोंद आहे. एक म्हणजे तळकोकणातल्या सिंधुदुर्गात राणेंच्या नेतृत्वात भाजपाचंच वर्चस्व राहिलेलं आहे. नुकतीच चुरशीची ठरलेली जिल्हा बँक निवडणूक शिवसेना हरली होती, त्यात हे दुसरं अपयश. कोकणात रायगड, रत्नागिरी येथे राष्ट्रवादीसोबत शिवसेनेला यश वाटून घ्यावं लागलं आहे. म्हणजेच आघाडीचा राष्ट्रवादीला कोकणातही फायदा जास्त करून घेता आला नाही, तसा सेनेला अन्यत्र करून घेता आलेला नाहीये. उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेला सगळ्यात जास्त जागा मिळाल्यात. मराठवाड्यातही त्यांचा बालेकिल्ला आहे, जिथं भाजपशी टक्कर होऊन त्यांच्या जागा कमी पडल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना विशेष काही कामगिरी करता आलेली नाहीये. किंबहुना गृहराज्यमंत्री असणाऱ्या शंभूराजे देसाई यांना त्यांच्या भागातल्या पाटण नगरपंचायतीवर विजय मिळवता आलेला नाहीये. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्वात आघाडीवर राहिलेली शिवसेना मुख्यमंत्रीपद असूनही काहीच महिन्यात नगरपंचायतीमध्ये शेवटच्या स्थानावर का फेकली गेली हा प्रश्न सेनेअंतर्गत चर्चेला उधाण आणणारा स्वाभाविकच आहे. आजच्या आकड्यांवरून हे स्पष्ट होतंय की भाजप हा सर्वात मोठा पक्ष सदस्य संख्येकडे पाहता सिद्ध झालाय. भाजपचे मोजणी झालेल्या जागांपैकी 384 सदस्य निवडून आले. त्यामुळे आघाडी नसेल तर भाजपा आजही सर्वात जास्त ताकद असलेला पक्ष आहे हे सिद्ध होत आहे. भाजपच्या 24 नगरपंचायती आता असतील. मराठवाड्यात भाजपचे सर्वाधिक सदस्य आहेत, पण विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात जिथं त्यांची ताकद आहे तिथं त्यांना अपेक्षित यश मिळालेलं नाही आहे. मराठवाड्यात भाजपला बीडसारख्या चुरशीच्या लढतीमध्ये यश मिळालेलं आहे. राज्यात नजीकच्या काळात महापालिका निवडणुका येऊ घातल्या आहेत. विविध राजकीय घडामोडींना वातावरण गेलं काही काळात तापलेलं आहे. या निकालांमध्ये याचं प्रतिबिंब कसं दिसतं हे पाहण्यासारखं असणार आहे. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांच्या मते राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये मिळालेलं यश लक्षणीय आहे. त्यांचं यश मागच्या निवडणुकीच्या तुलनेत जवळपास दुप्पट आहे, म्हणजे ते राज्याच्या सगळ्या भागांमध्ये मिळालेलं आहे. शिवसेना आणि काँग्रेसलाही वेगळं लढले तरीही फायदा झालेला दिसतो. काँग्रेस तर संघटना म्हणून फार आक्रमक नसतानाही त्या त्या नेत्यांच्या भागामध्ये मिळालेलं यश एकत्रित करून पाहिलं तर त्यांनाही आश्चर्य वाटेल असंच आहे. या निकालांचा परिणाम येत्या महापालिका निवडणुकांवरही पडेल असं देशपांडे म्हणतात. एकतर राजकीय सूर निश्चितच होतो, ट्रेंड तयार व्हायला सुरुवात होते आणि आता जो सूर दिसतोय तो आघाडीसाठी जसा दाखवला जातो तेवढा वाईट नाही असं म्हणता येईल. विशेषतः ओबीसी आरक्षण या सरकारमुळे गेलं किंवा बाकी सगळे आरोप भाजपाने केले होते ते लोकांना फारसे पटलेले नाही आहेत असं दिसतंय. या निवडणुकीतून अजून एक चित्र आहे, ते म्हणजे बऱ्याच ठिकाणी नवी तरुण पिढी समोर आली आहे. सगळ्याच राजकीय पक्षामध्ये ते चित्र पाहायला मिळतंय. तर हे होतं संपूर्ण विश्लेषण. शिवसेना सत्तेत असूनही नगरपंचायतीत निवडणुकीमध्ये चौथ्या क्रमांकाचा पक्ष का ठरला या संदर्भातलं. अशाच आणि यासारख्या असंख्य नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी, बातम्यांसाठी तुम्ही बघत रहा media Marathi online.
Media Marathi. For more updates subscribe now.